मित्रांनो, गहानंद खरसुंडीकरांचा बाब्यासुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, कसं काय नियोजन आहे आज? चेहऱ्यावरती खूप स्मितहास्य, म्हणजे चांगलंच जबरदस्त नियोजन असणार आहे. कुणाबरोबर पळताना दिसेल सांगा आता. पहिला काय थोडाच वेळ राहिलाय. बकासूर बरोबर पळणार आहे. अरे वा मित्रांनो, बकासूर बरोबर पळताना दिसणार आहे. आणि दादा, कसं काय म्हणजे कसं काय पायरा जुळणार? शेटने केलेलं आहे. बरं, आणि विशेष म्हणजे आज चेहऱ्यावरचं तुमचं हास्य, समाधान खूप काही सांगून जातोय. काय आत्मविश्वास बाळगलाय आज?
एकच करायचा.
एक नंबरच करायचा. बरं, चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा. ते आपलं नाव?
माझं नाव राहुल.
बरं, आणि गाव कोणतं दादा?
कोवले, पनवेल.
बरं, आणि कुणाला घेऊन आला आज?
हा बलमा.
मित्रांनो, बरं, बलमा पण आलाय बघा.
नंदराज मुंगाजी, कोवले.
आणि कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळताना दिसेल?
ते गंधारीचा बैल आहे.
बरं बरं, त्याच्याबरोबर पळताना दिसेल, त्यांच्याबरोबर. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, मागच्या काही महिन्यांपूर्वी आदत मैदानामध्ये ज्या बैलांना धुमाकूळ घातला होता तो सोन्या 2211 सुद्धा आता मुंबईच्या खासदार केसरी मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका पिस्टन 2211 सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे बघा. प्रसिद्ध बैलगाडी मालक ओंकार शेठ मिसाळ भेटलेले आहेत आपल्याला. नमस्ते. कधी निघाला होता पुण्याहून तुम्ही इकडे मुंबईला?
3:30 वाजता.
सकाळी 3:30 वाजता. आणि आज दोन्ही पण वाघ आणलेत मैदानामध्ये.
हो, आज मोठं मैदान आहे.
मोठं मैदान आहे. कसं काय नियोजन आहे? सोन्या 2211 कुणाबरोबर पळताना दिसेल आपल्याला?
अर्जुन संदीप.
हां, आणि सगळ्यांचा आवडता लाडका पिस्टन 2211 कोणाबरोबर पळताना दिसेल?
आज आपला आनंद तारेकर वादळ ती गाडी पळते.
बरं बरं, वादळ आणि पिस्टन आपल्याला पळताना दिसणार आहे. गुलालासाठी शुभेच्छा दोघांना पण.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
नाना माने.
कुठलं गाव?
नाशिक.
बरं, आणि आज कोणती बैल घेऊन आलाय?
आज आपला मौजा आहे.
मौजा.
पाठीमागे भेट झाली होती.
बरं बरं, नाशिकवरून आलाय ह्याला. आणि कुणाबरोबर पळणार आहे हा?
आज आपला हा करण म्हणून बैल आहे.
करण कुठला आहे?
करण कुठला आहे? इथलाच आहे.
इथलाच आहे करण. बरं, करण आणि ह्याचं नाव म्हणाला तुम्ही?
मौजा.
मौजा. बरं, चला, खूप खूप शुभेच्छा. बरेच लांब आलाय. किती अंतर आहे दादा?
आपलं येतं 170 येतं.
100 म्हणजे जवळ आहे तुम्हाला, त्या त्या मानाने आहे जवळ. आम्ही 300 200च्या 250च्या आसपासने सगळे आलो. बरं, चला.
चॅनलला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप चालतंय, शक्य.
कडून नाशिक.
ठीक आहे, धन्यवाद दादा. बादल पण आलाय. बादलचं गाव कुठलं? बरं, आणि ह्याचं नाव मल्हार आहे. मित्रांनो, मल्हार पण आलाय. अतिशय सुंदर आणि खतरनाक दिसतोय. लारा नाव आहे ह्याचं. मित्रांनो, कुठला आहे हा लारा?
शिवला आंबेले.
शिवला आंबेले. लारा खूप सुंदर नाव लिहिलं आहे तुम्ही हा, आणि कलर पण चमकून दिसतोय त्याचा. कसं काय नियोजन आहे आज मित्रा?
आहे तिकडचा संगमनेरचा.
संगमनेर, नाशिकच्या तिकडचा बैलाचा पायरा केला. बराच लांबचा केलाय. तुझं नाव काय मित्र?
सागर.
बरं, आणि कुठल्या खांदी पळतो हा लारा?
दोन्ही दोन्ही साईड.
दोन्ही साईड. बरं, चल शुभेच्छा तुला. काय आहे?
सुंदर.
सुंदर. गाव कोणतं?
पडघा खाली.
बरं, आणि आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळताना दिसेल सुंदर?
आमचा घरचाच साज आहे.
घरचाच साज आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं नाव काय? आमदार. गाव कुठलं? बरं, आणि ह्याचं नाव? भुत्या. आणि ह्याचं? चिक्या. आदत आहेत काही सगळी?
नाही, तो चौसा आहे.
चौसा आहे. हा आदत आहे. हा चौसा आहे.
तो पण चौसा आहे.
बरं, आणि कसं नियोजन आहे, कशी पाळणार आहेत काय?
ही एक गाडी आहे.
हां.
ती एक गाडी आहे.
ती आहे गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.